doke chalva आणि सर्वनाम ओळखा. एक वाक्य आपणास देत आहे, त्या वाक्यातील सर्वनाम ओळखायचं आहे. ती अतिशय सुंदर आहे. या वाक्यातील सर्वनाम ओळखा. उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. ती अतिशय सुंदर आहे. doke chalva आणि सर्वनाम ओळखा. या वाक्यातील सर्वनाम ओळखायचं आहे. ती अतिशय सुंदर आहे. doke chalva आणि या वाक्यातील सर्वनाम ओळखा. परीक्षेसाठी उपयुक्त प्रश्न. ती अतिशय सुंदर आहे. तर यातील योग्य उत्तर कमेंट करा आणि योग्य उत्तर आहे ती. ती हे योग्य उत्तर आहे. पुढील उदाहरण बघूया. स्वतः जाऊन आलात बरे झाले. या वाक्यातील सर्वनाम ओळखायचं आहे. स्वतः जाऊन आलात बरे झाले. तर या वाक्यातील सर्वनाम ओळखा आणि उत्तर कमेंटमध्ये नक्की द्या. मी सांगण्यापूर्वी doke chalva आणि सर्वनाम ओळखा. स्वतः जाऊन आलात बरे झाले. तर या वाक्यातील सर्वनाम आहे स्वतः. पुढील उदाहरण, पुढील वाक्य पाहूया. तुम्ही काम करा. या वाक्यातील सर्वनाम ओळखायचं आहे. doke chalva आणि सर्वनाम ओळखा. तुम्ही काम करा. या वाक्यातील सर्वनाम आहे. कमेंट नक्की करा उत्तर. तुम्ही काम करा. तर यातलं सर्वनाम आहे तुम्ही. पुढील वाक्य आपण पाहूया.
आपण आल्यामुळे बरे झाले. आपण आल्यामुळे बरे झाले या वाक्यातील सर्वनाम ओळखा आणि उत्तर कमेंट करा. डोके चालवा आणि सर्वनाम ओळखा. आपण आल्यामुळे बरे झाले. तर या वाक्यातील सर्वनाम आहे आपण. पुढील सर्वनाम माझ्यासाठी वाक्य ओळखण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.